नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली सात हजार नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली चोवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार शेहेचाळीस रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार सहाशे सत्तर नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली एक हजार एकशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे पन्नास रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सव्वीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे एक लाख तेवीस हजार सहाशे त्रेसष्ट नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सात हजार पाचशे बहात्तर नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आठशे रुपये, सरासरी दर आले सहाशे रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सत्तावीस हजार नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे पन्नास रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.